नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव नांदेड जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आज आवक दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे ऐंशी, सर्वतंत्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती भोकर, आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे. तर मित्रांनो या ठिकाणी कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड, आवक सहा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सर्वतंत्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा, आवक सात क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सर्वतंत्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. बाजार समिती कंधार, आवक दोन क्विंटल, जात नंबर एक, कमीत कमी चार हजार, सर्वतंत्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल.